तर काल काल अतिशय महत्त्वाची मॅच होती. I P एलमधली सगळ्यात महत्त्वाची मॅच म्हणू शकतो आपण. आता दोन ते तीनच टीमा राहिल्या ज्यांच्या मॅचेस आपण रेग्युलर बघतो. एक मुंबई इंडियन्स झालं, एक सी एस के आणि तिसरं आर सी बी. तर काल आर सी बी विरुद्ध सी एस के ही महत्त्वाची मॅच होती. आता आर सी बीनं जवळपास तेरा चौदा वर्ष झाले सी एस केला फक्त एकदाच हरवलं होतं. त्यामुळे या मॅचमध्ये काही बदल होतो का हे पाहणं गरजेचं होतं आणि नक्कीच बदल झाला. अपेक्षाही नव्हती परंतु बदल झाला. चला तर पूर्ण मॅच कशी झाली, किती स्कोअर झाला हे सगळं बघूया. चला सुरू करूया. तर टॉस आर सी बीनं हरला आणि पहिली बॅटिंग, त्यांची पहिली बॅटिंग आली. तर आपण बघतोय त्यांनी वन नाईन्टी सिक्स एकशे शहाण्णव रन काढले सात विकेट देऊन. ही पिच दीडशेचं पण खूप झालेलं आहे, त्यामुळे एकशे शहाण्णव खूप झाले होते. आणि त्यामध्ये पण आपण जर बघितलं तर ओपनिंग जी होती विराट कोहली थोडा हळू खेळला आणि त्यानंतर सॉल्टनं एक बत्तीस रन काढले. इथं तुम्ही बघू शकता पूर्ण बॅटिंग त्यांची हा ह्या साईडला. तर बत्तीस रन त्याने काढले. महत्त्वाचे जर रन सांगत झाले तर विराट कोहलीचे एकतीस, ते पण तीस बॉलमध्ये हळू एकदम हळू खेळला तो. पेडिकलनं सत्तावीस रन काढले चौदा बॉलमध्ये आणि पाटीदार फिफ्टी, दोन तीन कॅच सुटल्या म्हणजे तो लवकर जा गेला असता. दोन तीन कॅच सुटल्या, एकावन्न रन काढले बत्तीस बॉलात. आणि डेव्हिडनं, टीम डेव्हिडनं जे आठ बॉलमध्ये जे बावीस रन काढले त्यामुळेच एकशे शहाण्णव रन झाले, नाही तर एकशे सत्तरपर्यंत आवरलं असतं यांचं. तर एकशे शहाण्णव रन सात विकेट देऊन आर सी बीनं काढले. आता त्यानंतर आपण जर चेन्नईची बॉलिंग बघितली तर अहमद, खलील अहमदनं चार ओव्हर टाकल्या. इथेच बघू शकता परत चार ओव्हर टाकल्या, अठ्ठावीस रन दिले, एक विकेट. थोडं झालं वादावादीसारखं झालं विराट कोहलीसोबत याचं, पण एवढा काही मोठा विषय नाही तो. त्यानंतर अश्विन दोनच ओव्हर टाकल्या, दुसरीच ओव्हर अश्विनला दिली होती आणि दोन ओव्हर टाकल्या, बावीस रन देऊन एक विकेट घेतली. सॅम करन हा सुद्धा चालला नाही, तीन ओव्हर चौतीस रन, काहीच विकेट नाही. जडेजानं तीन ओव्हर टाकल्या, सदोतीस रन दिले आणि झिरो विकेट. आणि पथिराणानं चार ओव्हर टाकल्या, छत्तीस रन, याला पण खूप मारले आणि दोन विकेट. तर या प्रकारे यांची बॉलिंग अतिशय खराब, काहीच चालली नाही असं म्हणू शकतो आपण. पुढं सी एस केची जी बॅटिंग आली त्यामध्ये पण यांची बॅटिंग चाललीच नाही. एवढी बॅटिंग असून म्हणजे सात आठ नंबरपर्यंत यांची बॅटिंग आहे तरी काहीच चाललेलं नाही आहे. याच्यामध्ये जर महत्त्वाचं सांगत झालं तर इथं बघा तुम्हाला झिरो झिरो तर भरपूर दिसते ना आता. तर रवींद्रनं एक्केचाळीस रन काढले एकतीस बॉलमध्ये, त्यानंतर कोणीच खेळलेलं नाही, कोणीच नाही. जडेजानं पंचवीस रन, ते पण शेवटी शेवटी एकोणीस बॉलमध्ये. आणि धोनी तीस रन काढले सोळा बॉल, गरजही नव्हती. अश्विनच्या नंतर आले भाऊ, म्हणजे अपेक्षाही नव्हती तिनं, त्यांनी फायटिंगसुद्धा केलेली नाही आहे. अश्विनच्या नंतर येणं चुकीचं झालेलं आहे. थोडंफार तरी पुढे येऊन थोडंफार जरी कव्हर केलं असतं तर चाललं असतं. संपूर्ण टीमच जर आपण बघितली तर एकशे शेहेचाळीसवर आठ विकेट, ऑल आउटच धरा, आठ विकेट पडले आणि धोनी आठ नऊ नंबरला येतोय म्हणलं तर विषयच गेला. बॉलिंग जर आर सी बीची आपण बघितली तर भुवनेश्वर कुमार वापस आलेला आहे, तीन ओव्हर टाकल्या, वीस रन दिले, एकच विकेट, पण वीसच रन दिले तीन ओव्हरमध्ये. हेझलवूडनं चार ओव्हर टाकल्या, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर त्यांना तीन विकेट घेतल्या, एकवीस रन देऊन, एकवीसच रन दिले.
यश दयाल तीन ओव्हर टाकल्या, अठरा रन दिले, एक विकेट, दोन विकेट, दोन विकेट. आणि लिव्हिंगस्टननं चार ओव्हर टाकल्या, अठ्ठावीस रन दिले, दोन विकेट. तर एकशे शेहेचाळीसवर सी एस केला गुंडाळलं आणि अशा प्रकारे जवळपास चाळीस पन्नास रनानं आर सी बी जिंकली. तर यामध्ये जर बघितलं तर आर सी बी अतिशय चांगली खेळली. म्हणजे जी पिच आपण दीडशेपर्यंत चांगली म्हणत होतो तिथे त्यांनी एकशे शहाण्णव रन काढले. आणि अर्थातच आपण जर पाहिलं तर पटेदार त्याच्या कॅचेस सोडल्या, म्हणजे फिल्डिंग पण वाईट झालेली होती आणि बॉलिंग तर यांना जमलीच नाही असं म्हणता येईल. आणि बॅटिंगमध्ये पण पाहिलं तर पाहू शकता काही स्कोअर नाही आहे, कोणी स्कोअर केले नाही. त्यानंतर धोनीसुद्धा आता फार ट्रोलिंग होणार आहे, कारण धोनी अश्विनच्या नंतर उतरण्याची गरजच नव्हती, तर ते एक भाग वेगळा होता. तर या प्रकारे ही मॅच झाली, आर सी बी विजय झाली या मॅचमध्ये. तर तुम्हाला काय वाटतं, काय चुकलं सी एस केचं? बॅटिंग चुकली, बॉलिंग चुकली, धोनीनं वरती आलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट नक्की करा.